नमस्कार मंडळी. काही जणांच्या आयुष्यामध्ये सतत सतत काही ना काही कारणांमुळे अडचणी येत असतात. एक अडचण गेली की दुसरी तयारच असते. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार पत्रिकेतील पितृदोष अशा अडचणींना बऱ्याच प्रमाणामध्ये कारणीभूत असतो. असा पितृदोष पत्रिकेत असता शिक्षणात, नोकरी, व्यवसायात, संतती होण्यास, विवाह जमवण्यास सुद्धा अडचणी येताना दिसतात. परंतु असा पितृदोष पत्रिकेतून कसा पाहतात आणि त्यावरती अगदी साधा, सोपा, बिनखर्चाचा परंतु तितकाच असरदार असा काही उपाय जो मी आज आपल्याला माहिती करून देणार आहोत. मंडळी, मी आहे वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे, आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपले यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया की या पत्रिकेमध्ये असलेला पितृदोष कसा पाहतात आणि त्याच्यावरचा उपाय काय. मंडळी, भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमध्ये सूर्य हा जर राहू किंवा केतू याच्या युतीमध्ये म्हणजे बरोबर असेल, असा योग असल्यास त्या पत्रिकेला पितृदोषाची पत्रिका असं म्हणतात. पत्रिकेमध्ये प्रथम, द्वितीय, चतुर्थ, पंचम, सप्तम आणि नवम स्थानामध्ये जर हा योग असल्यास त्या पत्रिकेला पितृदोषाची पत्रिका असं म्हटली जाते. कुंडलीच्या ज्या स्थानामध्ये असा योग झालेला असतो त्या स्थानासंबंधामधील असलेलं अशुभ फळ जोरकसपणे त्या व्यक्तीला मिळताना दिसतं. उदाहरणार्थ, असा योग प्रथम स्थानामध्ये झाला असल्यास त्या व्यक्ती सतत चिंतेमध्ये राहतात. मानसिक अशांतता, तब्येतीच्या तक्रारी, वैवाहिक अडचणींचा सामना अशा वेळी त्या व्यक्तीला करावाच लागतो. दुसऱ्या स्थानातून जर हा योग झालेला असेल तर पैसे आणि कुटुंबातील त्रास म्हणजेच कुटुंबातील सामंजस्याचा असलेला अभाव, मतभेद, वाद हे नेहमीच त्याला भडसावतात. तसेच सतत आर्थिक अडचणींचा सामना त्याला करावा लागतो. चतुर्थ स्थानामधून हा योग झाला तर जमीन जुमला, राहतं घर, संपत्ती, वाहन, गृहसौख्य तसेच आईच्या संबंधामध्ये असलेल्या सुखाची कमतरता किंवा कष्ट त्याला संभवतात. पंचम स्थानावरून उच्च विद्या अभ्यासामधील प्रगती, यश तसेच संततीच्या सुख म्हणजे संतती प्राप्ती या बाबतीमध्ये कमतरता, त्रास जाणवतो. सप्तम स्थानावरून झाला असल्यास विवाह, भागीदारी, कोर्ट कचेरीच्या कामात मेहनत घेऊन म्हणजेच हवं तसं यश मिळताना दिसत नाही. आणि नवम स्थानामधून जर हा दोष झालेला असेल तर हा योग सर्वात गंभीर समजला जातो, कारण त्यामुळे भाग्याची हानी होताना दिसते. प्रत्येक ठिकाणी अपयशाचा सामना होताना दिसतो. मंडळी, अशा वेळी योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली पितृशांती करून घ्यावी असं शास्त्र मानतं, परंतु हा भाग काहीसा खर्चिक असतो. त्यामुळे आज आपण काही साधे सोपे घरगुती उपाय माहीत करून घेणार आहोत या पितृदोषावर. मंडळी, यातला पहिला जो उपाय आहे तो सोमवती अमावस्येला केला जातो. सोमवती अमावस्येला पिंपळ वृक्षाची सेवा करणं, यामध्ये अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मनोभावे हा दोष परिहार होण्यासाठी महाविष्णूंचं स्मरण करून त्यांना प्रार्थना करून एक जानव्याचा जोड पिंपळाला आणि एक जाडव्याचा जोड महाविष्णूंचं स्मरण करून अशा दोन जानव्याचे जोड या पिंपळ वृक्षाला अर्पण करावे आणि त्यानंतर झाडाखाली शक्य झाल्यास तिळाच्या किंवा राईच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर कमीत कमी 21 किंवा 108 प्रदक्षिणा महाविष्णूंचं नामस्मरण करत केल्या जातात. मंडळी, अर्थातच आपल्या ताकदीनुसार, शारीरिक ताकदीनुसार या प्रदक्षिणा कराव्यात. उगाच शरीराला त्रास देऊन त्या करू नयेत, कारण आपल्या मनाची भावना म्हणजेच भाव हा अत्यंत महत्त्वाचा असतो. हा उपाय वर्षातून एकदा तरी करावा. शक्यतो नेहमी सोमवती अमावस्येला हा उपाय केल्यास अतिशय उत्तम. दुसरा उपाय म्हणजे नित्यपणे नियमितपणे शनिवारच्या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी कच्चे दूध आणि काळे तीळ हे पिंपळाच्या वृक्षाला वाहून त्याला प्रार्थना करून जल अर्पण करून दीप प्रज्वलन करून महाविष्णूंचं स्मरण करून प्रदक्षिणा कराव्यात. तिसरा उपाय म्हणजे एखाद्या तरी पिंपळाच्या वृक्षाची देखभाल करण्याची जबाबदारी आपण उचलावी. म्हणजेच पिंपळाभोवती पार बांधणं, त्याची देखभाल करणं किंवा पिंपळाचं झाड लावून त्याची जोपासना करावी. म्हणजे आपोआपच पिंपळाची सेवा आपल्या हातून घडते आणि पितृदोषाचा परिहार होतो. चौथा उपाय म्हणजे आपल्या कुलदेवतेचं नियमितपणे नामस्मरण करावं आणि कुलाचार हे नियमितपणे करावेत. तसेच दर पौर्णिमेला आपल्या देवघरामध्ये म्हणजे देव्हाऱ्यासमोर तोंड करून एक नारळ त्याची शेंडी देवाकडे करून त्यावरती 3 कापराच्या वड्या जाळून हा अग्नी शांत होईपर्यंत आपल्या कुलदेवतेचं मनापासून नामस्मरण सुरू ठेवावं किंवा ओम श्री कुलदेवताय नमः मंत्रपाठ करत राहावा. पितृदोष परिहार होण्यासाठी आपल्या कुलदेवतेला प्रार्थना करावी आणि यालाच आपण कर्पूर होम असं म्हणतो. पाचवा उपाय म्हणजे बुधवार आणि एकादशीच्या दिवशी महाविष्णूंचं स्मरण करून त्यांना प्रार्थना करून विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करणं, श्री विष्णूंना तुळस अर्पण करणं हा अतिशय सुंदर उपाय समजला जातो. मंडळी, हे साधे सोपे 5 उपाय हे आपल्याला पितृदोष परिहार करण्यासाठी अगदी घरगुती पद्धतीने पूर्ण भावनेने केले असता अतिशय निश्चितपणे चांगले परिणाम मिळण्यास फायदा होतो. मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. भेटूया पुढच्या भागामध्ये. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.